सर्वात स्वस्त आणि सुंदर घरांसाठी फक्त एकच नाव, महाड येथील वेदिका बिल्डर्स. महाड नगर परिषद आणि रेरा यांच्याकडून मान्यता मिळालेला महाड नगरपालिका हद्दीतील भव्य दिव्य प्रोजेक्ट जय हेरिटेज. महाड बस स्थानकापासून फक्त एका मिनिटाच्या अंतरावर. One B H K, two B H K flats तसेच दुकानाचे गाळे देखील उपलब्ध. प्रत्येक टू बी एच के फ्लॅटमध्ये बाथटब असलेला महाडमधील पहिलाच प्रोजेक्ट. बुकिंगसाठी आणि साईट व्हिजिटसाठी आजच संपर्क साधा श्री राजेश मेहतर, सत्याहत्तर चव्वेचाळीस नऊशे पंचावन्न नऊशे पंचावन्न, आठशे ऐंशी पाचशे एकसष्ट त्र्याऐंशी शून्य आठ.
दिड दिवस आणि त्यानंतर गौरी विसर्जनाच्या मिरवणुका उत्साहात आणि शांततेत पार पडल्यानंतर आता महत्त्वाचं अनंत चतुर्दशीचा गणपती विसर्जन पार पडत असताना कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी आता पेण पोलीस प्रशासन सतर्क झालं असून अनंत चतुर्दशीच्या दिवशी मिरवणुकीत विशेष करून वाजवली जाणारी वाद्य आणि डीजे साऊंड सिस्टीमच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारे ध्वनिक्षेपणाच्या नियमांचं उल्लंघन होऊ नये यासाठी पेण पोलिसांनी पेण शहरातील महत्त्वाच्या मिरवणूक मार्गातील पाच ते सहा ठिकाणी जे पोलीस प्रशासनाला साऊंड लेव्हल मीटर पुरवण्यात आले आहेत त्याच्या माध्यमातून रेग्युलर साऊंड लेव्हल तपासून त्याचा रेग्युलर पंचनामा डीवायएसपी शिवाजी फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या उपस्थितीत करण्यात आला.
अंतर्गत विसर्जन मार्गावरती विसर्जन मार्गावरती रेग्युलर साऊंड लेवल डेसिबलमध्ये मोजण्याचं युनिट आहे आपल्याकडे. सणोत्सवाच्या काळात किंवा मिरवणुकीच्या दरम्यान जो साऊंड लेवल वाढते, डीजे किंवा मिरवणुकीच्या दरम्यान हे वाद्य वाजवतात, त्याच्यामुळे रेग्युलर रेग्युलर जे साऊंड लेवल असते ती किती प्रमाणात मोठ्या प्रमाणात वाढते आणि ती वाढल्यावरती आपण पोलीस प्रशासन कोणत्या माध्यमातून कारवाई करतो त्याचा एक रेग्युलर पंचनामा करण्यासाठी आज आम्ही माननीय आदरणीय एस डी पी सर फडतरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथे कारवाई करत आहोत. आजची कारवाई आम्ही शिवाजी चौकात करत आहोत आणि साऊंड लेवल मीटर पोलिसांनी डिपार्टमेंटकडून आम्हाला पुरवण्यात आलेले आहे आणि त्याची आज आम्ही प्रात्यक्षिक करत आहोत. त्या प्रात्यक्षिक दरम्यान आताची आपली इथे शिवाजी चौकातली कारवाई जवळपास साठ ते पासष्ट डेसिबल युनिटच्या आसपास आपल्याला मिळालेली आहे आणि तीच लेवल आपण कुठेही कारवाई करायची असेल याच्या पुढे समजा एखादी मिरवणूक आली आणि त्यावेळेस आपल्याला जर साऊंड लेवल जर मोजायची असेल तर त्यावेळेचे आणि आत्ताचे आत्ताचा हा पंचनामा हा आपल्याला बेसिक पंचनामा राहणार आहे आणि त्यावेळेची कारवाईच्या वेळेस ते किती युनिटने वाढलेलं आहे आणि ते जर युनिट त्या पद्धतीने जर वाढलेलं असेल असे आपण जर वाढलेल्या युनिटमध्ये आपण त्याच्यावरती योग्य त्या पद्धतीने त्या योग्य त्या प्रचित कायद्यानुसार कारवाई करणार आहोत. अशा प्रकारे आपण शहरातले गणपती विसर्जन मार्गावरील नगर परिषद शिवाजी चौक, अंबिका माता मंदिर, त्यानंतर नंदीमाळ नाका आणि गणेश विसर्जन घाट या ठिकाणी पाच ते सात स्पॉट आपण निश्चित केलेले आहे. त्या पाच स्पॉट स्पॉटवरती जे जे काही आपण रेग्युलर साऊंड साऊंड लेवल असणार आहे त्याच्यावरती जर ध्वनीची तीव्रता वाढली तर आपण प्रति कायद्यानुसार त्यांच्यावरती कारवाई करणार आहे. त्यामुळे सर्व गणेश विसर्जन मंडळांना गणेश गणपती मंडळांना आव्हान राहील की आपण आपला उत्साह शांततेत आणि योग्य आवाजामध्ये सेलिब्रेट करा, जेणेकरून पेणकरांना किंवा अ, यांना कुठलाही त्रास होणार नाही आणि त्यासाठी आम्ही पोलीस प्रशासन कारवाई करण्यासाठी सज्ज आहोत. आम्हाला कुठलीही कारवाई करण्याची वेळ येऊ नका देऊ. आमच्या तुम्हाला सर्व अ, कार्यक्रमांना शुभेच्छा राहणार आहे. Thank you very much. पुढील दोन शब्द सर.